ओम शांती. 24 डिसेंबर 1984. या मुरलीचे नाव आहे ईश्वरीय प्रेमाचे महत्व. आज प्रेमाचे सागर आपल्या प्रेमी मुलांना भेटायला आले आहेत, जे की अनेक जन्मापासून या खऱ्या अविनाशी प्रेमाचे तहानलेले आहेत. जन्मोजन्मीच्या तहानलेल्या आत्म्यांना आता खरे अविनाशी प्रेम अनुभव होत आहे. भक्त आत्मा असल्यामुळे तुम्ही सगळे प्रेमाचे भिकारी बनले. आता बाप स्नेहाच्या सागरचे अधिकारी बनवत आहे. अनुभवाच्या आधारावर सगळ्यांच्या मनातून हाच आवाज निघतो की ईश्वरीय स्नेह आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. जगातील प्रत्येक आत्म्याच्या जीवनात आवश्यक वस्तू प्रेम आहे. प्रेमाशिवाय जीवन भकास वाटते. प्रेम इतके श्रेष्ठ आहे की आजकालचे साधारण लोक प्रेमालाच ईश्वर समजतात. प्रेमाला ईश्वरा इतके श्रेष्ठ समजतात. असे का म्हणतात हा अनुभव नाही, कारण परमात्मा बाप जेव्हा या सृष्टीवर आले तेव्हा सगळ्या मुलांना साकार जीवनात साकार स्वरूपात प्रेम दिले आणि देत आहेत. परमात्मा पित्याची पहिली भेट प्रेम आहे. प्रेमानेच तुम्हा ब्राह्मणांचा जन्म झाला. प्रेमानेच पालना करून तुम्हा सगळ्यांना ईश्वरीय सेवेच्या योग्य बनवले. प्रेमामुळेच तुम्ही सहजयोगी, कर्मयोगी, स्वतः योगी बनले. प्रेमामुळेच हदचा त्याग किती मोठे भाग्य आहे याचा अनुभव करवला.
या प्रेमाच्याच आधारावर कोणत्याही विघ्नांना ईश्वराने दिलेले बक्षीस अनुभव करतात. प्रेमाच्याच आधारावर कठीणला अतिसहज अनुभव करता. अनेक संबंधांमध्ये जे प्रेम वाटल्या गेले होते ते प्रेमाचे अनेक तुकडे जोडून एका ईश्वराशीच सर्व संबंध जोडले. आता एकच मन आणि एकच दिलाराम आहे. प्रेमानेच बाप समान बनविले. प्रेमामुळेच नेहमी सोबत असण्याच्या अनुभवाने नेहमीसाठी समर्थ बनविले. प्रेमामुळेच युग परिवर्तन झाले. कलयुगीपासून संगमयुगी बनले. प्रेमानेच दुःखाची दुनिया परिवर्तन होऊन सुखाची आणि खुशीची दुनिया बनली. ईश्वरीय प्रेमाचे इतके महत्त्व आहे. जे महत्त्व जाणतात तेच महान बनतात. सगळ्यात सोपा पुरुषार्थ पण हाच आहे. प्रेमामध्ये समावलेले रहा. लवलीन आत्म्यांना कधी स्वप्नातही माया प्रभावित करणार नाही, कारण लवलीन अवस्था मायाप्रूफ असते. प्रेमामध्ये राहणे सहज आहे ना? प्रेमानेच सगळ्यांना मधुबन निवासी बनविले. बाप दादा पण सगळ्या मुलांना हेच वरदान देतात, नेहमी स्नेही भव. प्रेम असे जादू आहे ज्याला जे मागाल ते प्राप्त करू शकाल. खऱ्या प्रेमाने मनातून प्रेम पाहिजे. वेळेवर प्रेमी बनणारे नाही. जेव्हा गरज असेल तेव्हा मीठा बाबा प्यारा बाबा म्हणणारे नाही. नेहमीच प्रेमामध्ये मगन रहा. अशा मुलांसाठीच बापदादांची नेहमीसाठी छत्रछाया आहे. वेळेपुरती, गरजेपुरती बाबांची आठवण केली तर मदत मिळते, पण तेवढ्यापुरतीच. संपन्न संपूर्ण सफलता मिळत नाही.
नेहमी प्रेमाने सर्व प्राप्ती स्वरूप अनुभव करण्यासाठी मनातून मनापासून प्रेम करा. बाप दादा सगळ्या मधुबन घराचे शृंगार मुलांचे विशेष प्रेमाने अभिनंदन करत आहेत. प्रत्येक मुलगा बाबांच्या घराचा विशेष शृंगार आहे. मुलं या मधुबन बेहद घराचे रौनक आहेत. दुनियावाले नाताळचा सण साजरा करायला कुठे कुठे जातात आणि मुलं विशेष विदेशी वा भारतातील मुलं स्वीट होममध्ये आले आहेत. हा मोठा दिवस विशेष बाप आणि दादा दोघांची यादगारची निशाणी आहे. एक दाता रूपाने शिवबाबाची निशाणी आणि म्हातारा बाबा स्वरूप ब्रह्मा बापची निशाणी. नाताळचा म्हातारा बाबाच दाखवतात आणि दोन रंग असतात, पांढरा आणि लाल. बाप आणि दादा दोघांचीही निशाणी आहे. बाप दादा लहान मुलांची जी इच्छा आहे त्याने त्यांना भरपूर करतो. लहान लहान मुलं प्रेमाने या विशेष दिवशी आपल्याला हवे ते नाताळच्या फादर पित्याला मागतात वा संकल्प करतात आणि निश्चयही ठेवतात की तो जरूर पूर्ण करेल. ही यादगार पण तुम्हा मुलांची आहे. पुराणी दुनियेतील शूद्र जीवनातील कितीही वयस्कर असले तरी ब्राह्मण जीवनात लहान मुलंच आहात. सगळे लहान मुलं जी पण श्रेष्ठ इच्छा करतात ती पूर्ण होते ना. म्हणून ही निशाणी शेवटच्या धर्मातही दाखवली आहे. तुम्हा सगळ्यांना या संगमयुगाच्या मोठ्या दिवसाची खूप खूप सौगात बाप दादांद्वारा मिळाली आहे ना.
बाप दादांनी दिलेली सगळ्यात मोठी सौगात आहे स्वराज्य आणि स्वर्गाचे राज्य, जिथे अप्राप्त कोणतीच वस्तू नाही. सर्व प्राप्ती स्वरूप बनून जाता. मोठा दिवस साजरा करणारे मोठ्या मनाचे आहेत. विश्वाला देणारे. बापदादा म्हणतात, जितके न्यारे राहाल तितकेच प्यारे राहाल. कोणाशीच लगाव नसेल तर बुद्धी एक बापाकडे जाईल. सहज आणि निरंतर योगीची स्थितीचा अनुभव होईल. सतयुगात पण आताच्याच प्राप्तीचे फळ आहे. बाबा मिळाला आणि सेवाधारी बनले. कारण जे मिळाले आहे त्याला जितके वाटाल तितके वाढेल. एक द्या आणि पदम घ्या हे लक्षात ठेवा की मी खजिन्याचा मालिक आहे. ज्याला जग शोधत आहे त्याचे मुलं बनले. नेहमी सुखाच्या सागराच्या लाटांवर तरंगत राहा आणि सगळ्यांना सुखाच्या खजिन्याने भरपूर करा. ओम शांती.